समर्थ रामदास आक्षेप आणि वास्तव या सिरीजचा नववा आणि अंतिम भाग आज मी आपल्यासमोर सादर करतोय. कोकाटे आपल्या शिवरायांचे खरे शत्रू कोण या पुस्तकामध्ये लिहितात, संत तुकोबाराय हेच शिवाजीराजांचे खरे गुरु होते, पण त्यांचे गुरुपद संपवण्यासाठी शिवचरित्रामध्ये रामदास घुसवण्यात आला. घुसवला, घुसडला हे या बी ग्रेडींचे आवडते शब्द. तुकोबारायांची कीर्तनं प्रत्यक्ष राजांनी ऐकलेली होती. त्यांच्या कीर्तनामुळे शिवरायांचे मावळे प्रभावित झालेले होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने भटशाही हादरली आणि तु ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांना त्रास द्यायला सुरुवात केली. पेशव्यांनी त्यांची गाथा पाण्यामध्ये बुडवली. त्यांना शिक्षा करावी अशी मागणी देहूच्या दोन ब्राह्मणांनी आदिलशहाचा मुकाशी दादू कोंडदेव याच्याकडे केली. पेशव्यांनी तुकाराम महाराजांची हत्या केली आणि म्हणजे ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांची हत्या केली आणि ते सदेह वैकुंठ गमनाला गेले असा प्रचार केला. पेशव्यांनी त्यांचे अभंग जाळून टाकलेले होते. पेशवाईमध्ये तुकाराम महाराजांचे अभंग म्हणायला बंदी होती. निरूपणासाठी जर कोणी तुकाराम महाराजांचे अभंग म्हटले तर त्याला शिक्षा केली जात होती. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दादोजी कोंडदेव यांचा मृत्यू हा सोळाशे एकोणपन्नास साली झालेला होता आणि तुकाराम महाराजांचा मृत्यू सोळाशे पन्नासमध्ये. मग दादोजी कोंडदेव यांनी तुकाराम महाराजांना शिक्षा करण्याचा कसा आणि कुठं संबंध येतो हे एक न उलगडलेलं कोड आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. दुसरा मुद्दा, शिवचरित्रामध्ये रामदास घुसवला तुकोबारायांचे गुरुपद संपवण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांच्या भेटीचे मुख्य स्रोत होते संत तुकाराम महाराज. शिवराय तुकोबारायांना भेटले तेव्हा त्यांनी समर्थांचा अनुग्रह घ्यावा अशी त्यांना विनंती केलेली होती, कारण तुकाराम महाराजांचा कल निवृत्तीकडे होता आणि समर्थांचा कल राजकारणाकडे होता. राज्यकारभार किंवा राजकारणावर जर शिवरायांना कोण चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करू शकतंय तर ते समर्थ रामदासच होते अशी तुकोबारायांना खात्री होती. म्हणून त्यांचा अनुग्रह घ्यावा अशी त्यांना विनंती केली. संत तुकाराम महाराजांनी तु समर्थ रामदासांवर दोन अभंग तयार केलेले होते. पहिल्या अभंगामध्ये त्यांचं वर्णन होतं, तर दुसऱ्या अभंगामध्ये त्यांचा अनुग्रह घ्यावा अशी राजांना विनंती केलेली. हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की समर्थ रामदास आणि संत तुकाराम महाराज हे एकमेकांविषयी काय म्हणतात. धन्य तुकाराम धन्य तुझी वाणी, ऐकता उन्मी दीप लागे, धन्य निस्पृहता एकविध निष्ठा, श्रुती भाव स्पष्टता दाखविसी, संतोषले चित्त होताची दर्शन, कळो आली खूण अवताराची, घातलासे धडा नामाचा पै गाढा, प्रेमे केला वेडा पांडुरंग, नवविधा भक्ती रुढविली जगी, तारू कलियुगी दास म्हणे.
संत तुकाराम महाराज कृत श्री समर्थ स्तवन. का स्तविसी माते दुर्बळा पतिता, नमी तो समर्था पाय तुझे. ब्रह्मज्ञ ब्राह्मण वैराग्य पुतळा, राम भजनी लीळा अनुपम्य. त्रेतायुगी स्वामी सेवा केली भारी, श्री राम अवतारी महारुद्रा. हे आम्हा कळले स्वामींच्या प्रतापे, वदलो पायापे समर्थांच्या. असावी ते कृपा समचरणी दृष्टी, विटेवरी गोमटी वृत्ती राहो. भाकतसे दीन स्वामींची करुणा, विठ्ठल कीर्तना प्रेमा राहो. तुम्हा संता लागी मागतसे एक, तुका म्हणे सुख संतापायी, तुका म्हणे सुख संतापायी. या दोन्ही अभंगांवरून हे संत एकमेकांना किती मानत होते याची कल्पना येते. संत तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास हे दोघंही एकमेकांना अनेकदा भेटले होते याबद्दल शंका नाही. समर्थांना तर पहिल्या भेटीतच संत तुकाराम महाराज हे अवतार असल्याची प्रचिती आलेली होती. दोन संत कधीही एकमेकांचा द्वेष करत नाहीत, मात्र त्यांचे अनुयायी कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ यावरून एकमेकाशी भांडत बसतात. हा म्हणजे असा प्रकार आहे की दोन राजकारणी कार्यालयामध्ये गप्पा मारत बसतात आणि बाहेर त्यांचे कार्यकर्ते एकमेकांशी भांडत असतात. हे सगळं ऐकल्यानंतर शिवचरित्रामध्ये रामदास घुसवला तुकोबारायांचे गुरुपद संपवण्यासाठी, असा विचार करणं निव्वळ बिंडोकपणा आहे एवढंच मी म्हणू शकतो. पेशव्यांच्या काळामध्ये तुकाराम महाराजांचे अभंग म्हणायला बंदी होती. निरूपणासाठी जर कोणी अभंग म्हटले तर त्याला शिक्षा केली जात होती. अगदी ज्ञानेश्वरांच्या पालखीसमोर तुकाराम महाराजांची आरती म्हणायला विरोध केला जातो, असं सगळं कोकाटे लिहितात. पण मला आपल्याला सांगायचं आहे की ब्रिटिश काळामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये या लोकांनी ज्ञानेश्वर महाराजांची काय अवस्था केली होती ते त्याबद्दल मला बोलायचं आहे. म्हणजे तुकाराम महाराजांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना त्रास ब्राह्मणांनी त्रास दिला म्हणून हे बी ग्रेडी कंठशोष करतात, पण ह्यांच्याच पूर्वजांनी ज्ञानेश्वर महाराजांची काय अवस्था करून ठेवली होती हे मात्र कुणीही सांगत नाही. ते आता मी आपल्याला सांगतो. सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकामध्ये ज्ञानेश्वर महाराजांविषयी अतिशय गलिच्छ आणि द्वेषमूलक अशा प्रकारचं लिखाण केलेलं आहे. लबाड, कारस्थानी अशा शेलक्या शब्दामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा उद्धार केलेला होता. ज्ञानेश्वर महाराजांचं आयुष्य जेमतेम एकवीस वर्ष, म्हणजे आजच्या काळातला एक लहान मुलगाच. मग एक एकवीस वर्षाचा लहान मुलगा काय कारस्थान करू शकतो असा प्रश्न त्या काळातल्या सुधारकांच्या, बुद्धिवाद्यांच्या बुद्धीला कसा स्पर्श केला नसेल. कुळवाडी संत नामदेव ते शिवधर्म या श्रीकांत शेट्यांच्या पुस्तकामध्ये ज्ञानेश्वर महाराजांविषयी गरळ ओकलेली होती. महाराष्ट्रातील भगवत भाग भगवत भक्तांचे वारकरी धारकरी असे विभाजन करून हे लोक थांबलेले नाहीत. आता त्यांच्या डोक्यामध्ये वारकरी संप्रदायाचं विभाजन कराय करावं अशी कुटील योजना आलेली आहे. एकदा का भक्ती संप्रदाय विभाजित झाला तर तो खिळखिळा होईल आणि आपोआपच त्याचा प्रभाव कमी होत जाईल, असं या समाजघातकी लोकांचं प्लॅनिंग आहे. त्यामुळे वारकरी मंडळींनी वेळीच सावध व्हायला पाहिजे.
संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, एकनाथ अशा ब्राह्मण वारकरी संतांना डावलायचं आणि संत नामदेव, संत तुकाराम अशा ब्राह्मणेतर संतांचं महत्त्व वाढवायचं, अशी या लोकांची कुटील राजनीती आहे. मामा देशमुख म्हणतात, ज्ञानेश्वर हा फार लबाड होता, त्याला महाराष्ट्रामध्ये कुणीही ओळखत नव्हतं. या ज्ञानानं नामदेव महाराजांच्या नम्रतेचा फायदा घेतला, त्यांना ब्राह्मण गुरु करायला भाग पडलं. त्या एकनाथापेक्षा संत तुकाराम महाराज हे कितीतरी थोर होते. ब्राह्मण मनुष्य हा संतच होऊ शकत नाही. ब्राह्मणांना पन्नास वर्षासाठी शिक्षणबंदी केली पाहिजे आणि ब्राह्मण ही जात सुधारत नसल्यामुळे ती नष्टच केली पाहिजे, अशा वक्तव्यावरून या माणसाची लायकी लक्षात येते. असाच नाजीवादी मानसिकता घेऊन चालणारा माणूस आपल्याला संत तुकाराम महाराजांची महती सांगतो. यापेक्षा भयानक अशी गोष्ट दुसरी काही असू शकत नाही. खरं तर हे देशमुख, कोकाटे या लोकांचा इतिहास, साहित्य ह्याच्याशी दुरान्वय संबंध नाही. हे लोक ब्राह्मण द्वेषानं पछाडलेले आहेत. अलीकडेच संत तुकाराम महाराजांचा ब्राह्मणांनी खून केला आणि तो पचवण्यासाठी त्यांनी तुकाराम महाराजांनी सदेह वैकुंठ गमन केले असा प्रचार केला, असा नरेटिव्ह हे लोक चालवत आहेत. खरं तर अशा प्रकारचं लिखाण करून आपण शिवरायांना कमीपणा आणतोय हे सुद्धा या समाजघातकी लोकांच्या लक्षात येत नाही. शिवराय आणि तुकोबाराय यांचे जिव जिव्हाळ्याचे संबंध होते. शिवराय तुकोबारायांना आपल्या गुरुस्थानी मानत होते. शिवरायांचं साम्राज्य पुण्याला असताना अवघ्या बारा मैलांवर असलेल्या एका गावामध्ये संत तुकाराम महाराजांचा खून होतो. ही गोष्ट अलीकडच्या पडतमूर्ख साळुंकेंच्या लक्षात येते, पण जे तुकाराम महाराजांचे समकालीन होते ते छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या गोष्ट लक्षात ही गोष्ट येत नाही आणि आली तरी ते गप्प बसतात. असा तर्क कितपत योग्य आहे? अशा प्रकारचं लिखाण हे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या गुप्तहेर खात्याला कमीपणा आणणार आहे. खरं तर हे लोक इतिहास संशोधक किंवा अभ्यासक अजिबात नाहीत, तर जातीवादी समाजकंटक आहेत. एखाद्या गाढवानं वाघाचं कातडं पांघरलं म्हणजे तो पराक्रमी होत नसतो. त्याचप्रमाणे या लोकांनी संशोधनाचा, अभ्यासाचा कितीही आवडला तरी यांचं पितळ उघडं पडल्याखेरीज राहणार नाही. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर अशा प्रकारे लिखाण करून समाजात दुही पेरल्याबद्दल या समाजघातकी लोकांचे हात कलम केले असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.